मित्रांनो, पाडव्यानिमित्त खास ऑफर घेऊन आलो तुमच्यापर्यंत. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. कमर्शियल गाड्यांसुद्धा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ पहा. आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन व्हिजिट केला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. रोज सकाळी आठ वाजता न चुकता तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओ डेली लेटेस्ट अपडेट देत असतो. फ्रेश अपडेट असतात, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एम एच बारा एफ के सत्याहत्तर तेहतीस नंबरची फियाट लिनिया डिझेलवरती गाडी आहे. गाडीचं इंजिन क्वाड्राजेटमध्ये दोन हजार एकोणतीसपर्यंत गाडीचे पेपर्स क्लिअर आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, पॉवर विंडो गाडीला आहे, सेंट्रल लॉक सिस्टम आहे, एअरबॅग गाडीला आहे, ए बी एस सिस्टम आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे एक लाख पंधरा हजार एकशे तेरा किलोमीटर झालेलं आहे. दोन हजार नऊचं मॉडेल आहे. गाडीचे ऑल पेपर्स क्लिअर आहेत. एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये गाडीची प्राइस सांगलेली आहे. गाडी बघायला भेटणार आहे जयसिंगपूर कोल्हापूर येथे. जयसिंगपूर पाटील यांचं नाव असणार आहे. सत्याहत्तर दोनशे वीस एकोणतीस एकशे अकरा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि गाडीची डिटेल्स सरांच्याकडून तुम्ही घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याकडे असणार आहे डिझेलवरची गाडी असणार आहे. या गाडीला डिझेलला पंचवीस ॲव्हरेज असणार आहे. अमेज गाडी आहे, व्ही एक्स मध्ये असणार आहे. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. गाडीला ऑल गाडीचे ऑल पेपर्स क्लिअर आहेत. रनिंग झालेलं आहे याचं सदुसष्ट हजार नऊशे बावीस किलोमीटर झालेले. ओनली पर्सनल यूज केलेली गाडी आहे. गुड कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. नवीन बॅटरी गाडीला बसलेलं आहे. सर्व्हिस शोरूम सर्व्हिस रेकॉर्ड सुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहे. नॉन ॲक्सिडेंटलीमध्ये गाडी असणार आहे. गाडीची सेकंड की विथ रिमोट गाडीची अवेलेबल आहे. सात लाख पंचवीस हजार रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. गाडीमध्ये निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे सत्याहत्तर दोनशे वीस एकोणतीस एकशे अकरा नंबर आहे. जयसिंगपूर कोल्हापूर, जयसिंगपूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. पाटील सर यांचं नाव आहे. यांच्याकडे बऱ्याच लो बजेटमध्ये गाड्यांचा स्टॉक उपलब्ध असतो. जर तु- तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर तरी सुद्धा तुम्ही कॉल करून गाडीची डिटेल्स सरांच्याकडून घेऊ शकताय. मारुती सुझुकी यांची अल्टो आठ हंड एट हंड्रेड एल एक्स आयमध्ये आहे. एट हंड्रेड सॉरी, दोन हजार तेराचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये. फ्युएल याचा पेट्रोलवरती आहे. बासष्ट हजार किलोमीटर गाडी फिरलेली आहे. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. सेंट्रल लॉक सिस्टम गाडीला आहे. ॲटो विथ रिमोट गाडीला आहे. अँड्रॉइड स्क्रीन गाडीला आहे. बॅक रिव्हर्स कॅमेरा सुद्धा आहे. गाडीला फ्रंटला एल ई डी फॉगलॅम्प आहेत, with L E D projector headlamp सुद्धा गाडीला आहे. एक लाख नव्वद हजार रुपये गाडीची प्राइस सांगलेली आहे. गाडी बघायला भेटणार आहे सातारा येथे. गाडीचा कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे यांचा अठ्ठ्याऐंशी झिरो पाच त्रेसष्ट एकाहत्तर अडुसष्ट नंबर आहे. लोकल कस्टमरची गाडी आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही कॉल करून गाडीचे डिटेल्स घेऊ शकता सरांच्याकडून. महिंद्रा मॅक्झिमो प्लस गाडी आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. गाडीचा इन्शुरन्स पासिंग गाडीचं व्हॅलिड आहे. पासिंग गाडीचं सुद्धा क्लिअर आहे. दोन लाख दहा हजार रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे.
गाडी बघायला भेटणार आहे श्री मोटर्स इचलकरंजी यांच्याकडे. कॉन्टॅक्ट नंबर सरांचा डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच नंबरशी तुम्ही संपर्क करून गाडीचे डिटेल्स घेऊ शकताय. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सहासष्ट अकरा एकोणसत्तर नंबर आहे. सरांचा नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही गाडीचे डिटेल्स सरांच्याकडून घेऊ शकता. यांच्याकडे बऱ्याच कमर्शियल गाड्यांचा स्टॉक अवेलेबल असतो. जर कोणती दुसरी गाडी हवी असेल तरी सुद्धा तुम्ही कॉल करून गाडीचे डिटेल्स घेऊ शकता. आणि आपला चॅनलचा तुम्ही रेफरन्स द्यायला विसरू नका. महिंद्रा अल्फा दोन हजार अकरा मॉडेल आहे. गाडीचा इन्शुरन्स पासिंग क्लिअर आहे. पासष्ट हजार रुपये गाडीची प्राइस सांगलेली आहे. गाडीचा नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर सरांचा डिस्प्लेवरती दिलेला आहे. नेक्स्ट गाडी आहे टाटा जीप दोन हजार तेरा मॉडेल आहे. गाडीचा इन्शुरन्स पासिंग क्लिअर आहे. गाडीची प्राइस सांगितलेली आहे एक लाख पंचवीस हजार रुपये, निगोशिएबल केले आहे. सरांचा नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे. नेक्स्ट गाडी आहे बोलेरो मॅक्सी ट्रक प्लस गाडी आहे. गाडीचं मॉडेल दोन हजार एकवीस आहे. सिंगल ओनरमध्ये, ऑल टायर गाडीला बटनमध्ये आहेत. गाडीचे ऑल पेपर्स क्लिअर आहेत. सात लाख पंचवीस हजार रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. लोन सुविधा उपलब्ध होणार आहे. तर नक्कीच सरांच्याकडून कॉल करून गाडीचे डिटेल्स घेऊ शकताय. व्हिडिओमध्ये सरांचा नंबर दिला आहे. प्रत्येकांचे नंबर आपण व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. Next Mahindra Bolero pickup one point three मध्ये गाडी असणार आहे. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. ओनर गाडीचा फर्स्ट आहे. फिटनेस गाडीचा व्हॅलिड आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. चार टायर गाडीला बटनमध्ये आहेत. ऑफर गाडीची प्राइस सांगितलेली आहे आठ लाख पंचवीस हजार रुपये. संगमनेर येथे गाडी बघायला भेटणार आहे. गाडीचा मागील हुड हुड जो आहे सुद्धा नवीन बांधवलेला आहे आणि याच्यावरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. लोन सुद्धा सु करून भेटणार आहे. ज्याला लोन हवं असेल त्यांना गाडीवर सात लाखाच्या जवळपास लोन होत आहे. तर कॉल करून तुम्ही गाडीचे डिटेल्स सरांच्याकडून घ्यायला विसरू नका. कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओमध्ये सरांचा दिलेला आहे. त्र्याहत्तर पंच्याऐंशी बहात्तर सोळा झिरो पाच नंबर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा जेणेकरून ज्यांना हवे असेल त्यांना भेटून जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटून नवीन एका व्हिडिओमध्ये.